आमची सुंदर सकाळ. जेवणासाठी आम्ही तिघेजण एका ताटात गरम चपातीची वाट बघत. मस्त चपाती ताटात पडली की लगेच तिघे जण मस्त उगं तुटून पडून संपवून टाकतो. पण चौथा साथीदार असतो म्हणजे हा पोपट, त्याचं नाव मोगली ठेवलेलं आहे. आता तो पंख वगैरे नसल्यामुळे तो माडीवर अवलंबून असते. माडीच्याच हातानं खातंय, माडीच्या तोंडातलं खातंय. हिरवी घरी नसलं कोणी तर मग हातानं खातं, नसता माडीच्या तोंडातलंच खातं, जे माडी खाईन ते. भारी वाटतंय. सध्या पंख नसल्यामुळे ते आपल्याकडं आहे. जोपर्यंत आहे तोपर्यंत ठीक आहे, पण ज्यावेळी पंख वगैरे त्याला आले तर आपण त्याला निसर्गात सोडून देणार इथं. पण त्याला जर माडीने त्याला इग्नोर केलं, नाही खाऊ घातलं, तर बराबर ते माडीला घुलविते. जसं की तिच्या गळाला हळूच चाटणार, हळूहळू चावणार. माडीने तरीही नाही लक्ष दिलं तर बराबर ते अंगावर चढणार आणि मानेवर अशी हळू जीभ फिरवणार. मग त्याला माडी त्याला खाऊ घातलं की भारी बघून असा आनंद वाटतंय, सुख वाटतंय की प्राणी पक्षासोबत कसलं भारी दिवस असते. तर काहीतरी असं आपल्या घरात सदस्य होऊन जातंय. चला, आहे तो पण सदस्य, ज्यावेळेस प परिपूर्ण ते घडल त्या टाइम आपण निसर्गात सोडून देऊ. चला, काहीतरी वेगळं आनंदी. धन्यवाद.